राज ठाकरे यांच्या विधानावर मराठा समाज आक्रमक झाला आहे. मराठा समाजाची कोणीतरी माती भडकवतोय या विधानावर मराठा समाज आक्रमक झाला असून धाराशिवमधील पुष्पक पार्क या हॉटेलमध्ये मराठा कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्या विरोधात निदर्शनं सुरू केली आहेत. यावेळी राज ठाकरे हे हॉटेलच्या खाली आले आणि बोलायचं असेल तर वरती चला असे सांगितले. यावर आंदोलक हॉटेलच्या रूमवर देखील गेले, पण राज ठाकरे यांची भाषा बरोबर नसल्याने पुन्हा सर्व आंदोलक घोषणा देत खाली उतरले. मात्र मध्यस्थीनंतर मीडियासोबत राज ठाकरे यांची भेट आंदोलकांनी घेतली आणि राज ठाकरे यांनी आपण केलेल्या विधानाचे स्पष्टीकरण दिले आणि जरांगे पाटील यांच्याशी मी फोनवर बोलून चर्चा करील असे देखील या आंदोलकांना आश्वासन दिले.
महाराष्ट्राला आरक्षणाची गरज नाहीये.
हं.
महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, बरोबर आहे, कोणालाही आरक्षणाची गरज नाहीये. इथल्या मराठी मुला मुलींना, बरोबर, शिक्षण आणि रोजगार याच्यासारखी महाराष्ट्रासारखी संधीच कुठे उपलब्ध नाही.
हं. हं. हं.
आणि महाराष्ट्रात हे आहे म्हणून बाहेरच्या राज्यातली लोक इथे येतात.
नाही साहेब, आज शेतकरी आत्महत्या करतोय.
ऐका ना, आपण दोन वेगवेगळे विषय बोलतोय, म्हणून मी सांगतो तुम्हाला.
नाही, त्याच्यात त्याच्यातच येतोय हा. हां.
आता ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्हाला किती जणांनी आश्वासनं दिली रे आतापर्यंत?
हं.
मागे मोर्चे निघाले होते एकदा, बरोबर?
हो. हं.
साधारणपणे त्यावेळेला फडणवीस मुख्यमंत्री होते, बरोबर?
हो.
काय झालं त्याचं
मोजणी
हं.
पुढे? काय झालं त्याचं?
सोळा टक्के आरक्षण दिलं काय म्हणले, हे पण फसवं निघालं.
फसवा आरक्षण दिलं.
एक्झॅक्टली
हं.
माझं हेच तुम्हाला सांगणं आहे.
हं.
हे जे तुमच्या तोंडाला पानं पुसतायत आणि त्यांचा राजकीय स्वार्थ साधून घेतायत, यांच्यापासून सावध राहा. त्यावेळेला जरांगे पाटील उपोषणाला बसले होते, तेव्हा मी आलो होतो तिकडे.
हं. हो.
मी काय म्हटलं होतं तिकडे? तुम्ही जी मागणी करताय ही होणार नाही, हे लोक होऊ देणार नाहीत.
हं. हं.
यांच्या मनामध्ये फक्त तुमची माती भडकवणे, संघर्ष घडवणे, यातनं हातामध्ये मतं मिळवणे आणि तुम्ही वाऱ्यावर पडलात तरी चालेल,
सगळे आजपर्यंत सगळ्यांनी तेच केलं ना साहेब.
साहेब, आता कसं आहे माहिती आहे का, एक मिनिट, एक मिनिट.
तेच करतायत.
साहेब, बाळ रडल्याशिवाय दूध पाजत नाही,
होय ना बरोबर.
हम्म
बरोबर आहे.
थोडं तुमचा कॅमेरा येतो.
तसं समाजाने कुठेतरी आता अ, आक्रमक भूमिका घेतल्या प- घेतल्याशिवाय हे सरकार.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो,
हं.
उद्या जर हे राज्य माझ्या हातात आलं, हम्म मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात कोणालाही आरक्षणाची गरज लागणार नाही.
हं. हं.
आपली मराठी मुलं, आपल्या मराठी मुली, आपला शेतकरी, ह्याच्यावरती जो पैसा खर्च व्हायला पाहिजे ना, तो नको त्या लोकांवरती पैसा खर्च होतो या महाराष्ट्रात.
हं. हं.
हे जे सगळे पूल आणि ब्रिजेस जे बांधले जात आहेत ना, सगळ्या गोष्टी हे कोणासाठी बांधले जात आहेत? कोण लोकसंख्या वाढवतंय इथे? जे पैसे तुमच्यावर खर्च व्हायला पाहिजेत, महाराष्ट्रात खर्च व्हायला पाहिजेत, ते चार फक्त शहरांमध्ये खर्च होत आहेत. हजारो कोटीचे टेंडर्स काढले जात आहेत, हजारो कोटीची, बरोबर? तो सगळा पैसा तिकडे जातोय का? कारण लोकसंख्या वाढली.
आणि या लोकसंख्या वाढणीमध्ये सर्वात जास्त या शहरांवरती पैसा खर्च होतो जो शेतकऱ्यांवरती व्हायला पाहिजे.
Audio Jungle.